डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लक्ष्मीनगरमधील लक्ष्मी एकता मित्र मंडळाच्या वतीनं जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष मंगेश त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून महापुरुषांच्या जयंती साजऱ्या करण्यात येत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, शिर्डी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे, सुधीर शिंदे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंती निमित्त सर्व भीम सैनिकांना शुभेच्छा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज शिर्डीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. सर्व समाजातील, सर्व स्तरातील लोक आज बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करत आहे. शिर्डीचं वैशिष्ट्य राहिलं आहे की प्रत्येक वेळेस कोणत्याही महामानवाची जयंती असो, पुण्यतिथी असो, कोणताही कार्यक्रम असो, शिर्डीकर सर्व धर्मसमभावाप्रमाणे सर्व एकत्र असतात. आजही आपण पाहिलं असेल की आंबेडकर जयंतीनिमित्त गेल्या 3 ते 4 दिवसापासून शिर्डीमध्ये मोठ्या उत्साहाने वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले आहे आणि मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी करीत आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो आणि शिवसेनेच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो.
बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती शिर्डी शहरामध्ये, देशभरामध्ये अतिशय उत्साहात साजरी होत आहे. शिर्डी शहरामध्ये अनेक उपक्रम या जयंतीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात होत आहे. वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असेल, काही कला म्हणून नाटक वगैरे असे पण बरेच सांस्कृतिक कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम शिर्डीमध्ये 4 दिवसापासून होत आहेत. शिर्डीमध्ये अनेक ठिकाणी ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. शिर्डीमध्ये सर्वच उपक्रमामध्ये सर्व संघटना, सर्व पक्षाचे लोक या एकत्र येऊन हे सगळे जयंती असतील, विविध कार्यक्रम असतील, साजरे करतात. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी आदरांजली वाहतो.
करोडो नागरिकांच्या, दीन, दलित, दुबळे, शोषितांच्या जीवनात नवचैतन्याची पहाट उगविणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी त्यांना भारतीय जनता पार्टी शिर्डी शहराच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.
संपूर्ण जगाला सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या शिर्डीमध्ये शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने गेल्या 3 दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी या ठिकाणी दिली जात आहे आणि हजारोंच्या संख्येने शिर्डीकर त्यामध्ये उत्साहाने सहभागी होत आहेत. या निमित्ताने सर्व सर्व धर्म समभावाचा संदेश संपूर्ण जगाला या शिर्डीमधून दिला जात आहे. मी पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 134व्या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो.
आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज लक्ष्मीनगर या ठिकाणी सर्व लक्ष्मीनगरवासियांच्या वतीने तसेच लक्ष्मी एकता मित्रमंडळाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. मी त्यांचंही स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. तसेच जगाला समतेचा, सद्भावनेचा संदेश देणारे, तसेच पूर्ण विश्वाला ज्या राज्यघटनेचा, संविधानाचं आकर्षण आहे, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीन दलित, गोरगरीब व वंचितांना या प्रमुख प्रवाहामध्ये आणून आणि त्यांचा उद्धार केला. अशा या महामानवाची जयंती आम्ही दरवर्षी या ठिकाणी साजरी करत असतो मोठ्या उत्साहाने. आज शिर्डीमध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम होतात. तसंच आम्ही दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, मान्यवरांचे मी आभार मानतो. जसं सर्वच मान्यवर म्हणतात की बाबासाहेबांना डोक्यावर न घेता त्यांचे विचार डोक्यामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि तुम्ही यावर्षी बघाल तर शिर्डी शहरामध्ये विविध समाज प्रबोधनाचे कार्यक्रम असेल, महानाट्य असेल व भीमगीतांचा कार्यक्रम असेल, त्या गीतातून रक्तदान शिबिर असेल, अशा सामाजिक वेगवेगळ्या कार्यक्रमाचा, उपक्रमाचा आज शिर्डी शहरातील सर्वच युवकांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे आणि निश्चितच काय म्हणतात वंदनीय आहे आणि कौतुकास्पद आहे. त्यामुळे एक नवीन दिशा, एक नवीन समाज प्रबोधनाचं कार्य या निमित्तानं चालू होत आहे. मी या सर्व मान्यवरांचं अभिनंदन करतो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात एक समाज प्रबोधनाचं, जनजागृतीचं आणि सामाजिक उपक्रम राबवले आणि भविष्यातही याचप्रमाणे राबवतील अशी मी अपेक्षा करतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्ते आमचे, त्यांच्या सर्वांचे स्वागत. शिर्डीतील सर्व मान्यवरांनी या ठिकाणी येऊन आमच्या जयंतीला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत करतो. जय भीम.